ह्यामध्ये एक इंटरेस्टिंग आणि एक खतरनाक मधली गोष्ट आहे.
I don't understand why you're thinking of. You had me at low.
Everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो, आज आहे सोमवार, तर कॉलेजला गेलो नाही, कारण कॉलेजला जाताना सकाळी बस झाली नाही. 1.5 तास बस स्टँडवरती उभारलो तर बस आली नाही. तर सकाळचे वाजलेत 11, तर vlog स्टार्ट करायला लागलो. तर perfume कालचा जो म्हणजे तुम्हाला दाखवायचा होता, तर तो चला दाखवतो तुम्हाला. तर भावांनो, आपलं पार्सल घेऊन आलोय मी, तर चला अनबॉक्स करून दाखवतो तुम्हाला काय यामध्ये. तर हे मागवलंय मी ह्या वेबसाईटवरनं, वाचायचं नसेल तर सांगतो, Flipkart. हां, तर ह्यामध्ये एक इंटरेस्टिंग आणि एक खतरनाक मधली गोष्ट आहे, तर ती आहे ही. ही नाव वाचल्यानंतर नंतर कळलं असेल तुम्हाला यामध्ये काय आहे. तर थोडं आणखीन वर घेतो. तर ह्यामध्ये आहे एक खतरनाक मधला perfume ह्या कंपनीचा. तर काढतो थोडी बाटलीवर. तर ही आहे ह्या कंपनीचा KING नावाचा perfume. तर चला दाखवतो तुम्हाला. ही बॉक्स ठेवतो साईडला, आणि ही एवढा मोठा बॉक्स आहे बघा, माझ्या हाता एवढा, एक अर्धा इथं बघ. तर मोठा बॉक्स आहे आणि खूप महाग perfume आहे. तर चला पहिल्यांदा आपण अनबॉक्स करूयात. तर अशा टाईपमध्ये बघा, काळं म्हणजे आतमधनं काहीतरी आहे आणि त्याच्यामध्ये आहे आपली परफ्यूमची बाटली. तर अशी परफ्यूमची बाटली आहे बघा, आणि पूर्ण काचची आहे आणि पूर्ण लक्झरी टाईपमधली फील देत आहे. तर असं इथून निघतोय टोपण आणि असा मारायचा हा perfume. खतरनाक बदलावा असा आहे, पण महाग पण आहे तेवढा. तर हा घेतला आहे असंच कॉलेजला वगैरे जाताना मारण्यासाठी. आता उन्हाळ्यात सुट्टे पण लागतील, एक महिना 12वी तास चालू आहेत आता, तर सुट्ट्या पण लागतील मग मामाच्या गावाला गेल्यावर मारायला. तर घेतला आहे, पूर्ण काचेची बाटली आहे. आणि हा perfume चांगला आहे का नाही माहीत नाही, वास तर मस्त आहे, पण फर्स्ट टाईम घेतला आहे. तर कमेंट करून सांगा तुम्ही कसा वाटतो हा. तर आणि प्राईस कितीपर्यंत असेल हे पण कमेंट करून सांगा मला. तर बघा ठेवतो ह्यामध्ये, नाही ठेवत नाही, बाहेर काढतो. आणि आतमधनं बघा पूर्ण असं काळं आहे, म्हणजे बाटली बरोबर अशी आत सेपमध्ये बसेल. तर कलर हा कुठला आहे, जांभळ्या कलरची तर बाटली आहे बघा, आणि हा पण जांभळ्या कलरचा आहे बॉक्स. तर महागडा आहे जरा थोडा. तर फर्स्ट टाईम मागवला आहे, तर एक्सपिरियन्स कसा आहे एवढा पण मला माहीत नाही, पण मस्त वास येतोय. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि प्राईस काय आहे ते कमेंट करून सांगा मला. तर एवढा मोठा आहे बघा.
तर चला ठेवतो याला मी आता. भावांनो, हा perfume म्हणजे सेंट तर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link देतो, तर तिथून घ्या तुम्ही. तर चला ठेवूया त्याला आपण. भावांनो, perfume ठेवला आहे, तर चला आता जेवण करून घेऊयात. आता भूक पण लय लागले. भावांनो, जेवायला घेतले गवारीची शेंग आणि चपाती. तर भावांनो, जेवण वगैरे झाले, तर आता चला जाऊयात मित्रांकडं. आणि काय कर्म पण नाही घरी आणि ऊन पण लयच पडायला लागले आता. तर भावांनो, आलोय आपण प्रवीणच्या घरापाशी. तर एकदम झाडाची वाढ झाली बघा, कसं काय माहीत नाही. तर उन्हाळा चालू आहे, तर सगळी बाकीची झाडं सुकते ती आणि ही आता फुटले, म्हणजे काय तर विषय हा, ही झाड वेगळंच आहे जरा असं वाटतंय. तर चला त्याला पहिल्यांदा हाक मारू आपण. भावांनो, प्रवीण आला बाहेर आणि बघा त्यासोबत एक मित्र पण आलाय, ते इथंच राहतंय. तर काय बोलू हमारे ऑडियंस से प्रवीण, क्या कहना चाहोगे आप? ये क्या है?
मैं बोलना चाहता हूँ की मराठीतून चालेल समर्थ.
<laughs> बरं, सॉरी.
मला कसं वाटतं सांगू का भावांनो, कसं ही आपलं असं असतंय, मग हे असं कधी होऊ शकतंय. मग आपलं दिवस वाईट, एक दिवस वाईट गेला म्हणून रागाला जायचं नसते. 365 दिवस असतात, 365 दिवसामधला एक दिवस वाईट गेला काय खराब होत नसतो.
बरोबर. शुभेच्छा तुला.
धन्यवाद धन्यवाद, बसून घ्या बसून घ्या. एक दिवस वाईट गेला म्हणून काय होत नसतो, चांगले दिवस येत असतात. आपली मेहनत केली पाहिजे, कंदारे ठेवले म्हणून त्यांना मेहनत केली पाहिजे, आपल्या आईबापांची स्वप्न पूर्ण केली पाहिजे, कारगाडी बसून नेलं पाहिजे.
उन्हातान्हात.
धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या भाषेमध्ये जय हिंद जय भारत.
ओके.
तर ह्यानं सांगितलेल्या भाषणासाठी एक लाईक करून टाका आता.
थोड्या तोंडात
तर तुझं काय म्हणणं आहे प्रवीण यासाठी?
हो, एक लाईक नाही 10 लाईक करा एका फोनवर.
बा.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे फुलं आहेत ना हे खूप विषारी आहेत आणि ह्यांना हातात घेतले आहेत, फुटकं येऊ शकतात अंगाला, त्यामुळे हात धुरे, सुरक्षित राहा, सावधान. देखा ना लापरवाही करून तिच्या.
तर भावांनो, भेटतो तुम्हाला नंतर. नाही असलं आंबट ऐकायचं आता तासभर मला. तर भावांनो, चला जाऊयात आता घरी. त्याला पण काहीतरी काम आहे, त्यामुळे ती पण गेला घरी. आणि चांगलं 10-15 मिनिटाचं भाषण ऐकले मी. भावांनो, आलोय घरी. तर या ब्लॉगला आता एंड करतो, कारण उकडाय पण लय लागले, म्हणजे गरम पण व्हायला लागले घरात. आणि vlog पण एडिट करायचा आहे, नंतर क्रिकेट खेळायला जायचं आहे. तर या vlogला भावानं एंड करतो. आवडला असेल तर लाईक करून घ्या, मला माहीत आहे आवडला असेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या vlogमध्ये. तर बाय. तर भावानं पार्सल घेतले, तर चला अनबॉक्स करू.